दीड महिन्यात तयार.
किती?
दीड महिन्यात.
दीड महिन्यात काकडी तयार झालेली आहे. जीवावर करूनच केली जाते. आता इथे पूर्ण गवत आहे. आमच्या गावाला आलो तर नेहमीच सोबत असते. यांना जीव लावा जायला पाट काढलेला आहे, कारण ही तिकडे पाऊस खूप पूजा करतात आणि त्यांनी ही इथे पूजा वगैरे हे देवाला देणं वगैरे इथे. चला, नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. मगाशी ऊन पडला होता थोडाफार, पण आता पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे आणि पाऊस रिमझिम रिमझिम आहे, पण वारा खूप आहे इकडे गावी, त्याच्यामुळं आपली छत्री पण काही ठेवत नाही. आपण चाललोय आता, एकटाच चाललोय मी. काकडी आमच्याच गावातील रमेश शिंदे हे आहेत, ते तरुण शेतकरी, म्हणजे सात आठ वर्षाआधी मुंबईवरून गावाला स्थायिक झाले आणि ते आपले छोटे मोठे शेती म्हणजे कलिंगड म्हणा, काकडीची शेती म्हणा, भेंडी, पालेभाज्या हे सगळं करत असतात. आणि त्यांनी आत्ता पण इथे बघू शकता काकडी लावलेली आहे. आमचा रोड आहे आणि ते बाजूच्या शेतीमध्ये काकडी लावलेली आहे. तर आपण आतमध्ये जाऊया, पण आता त्यांच्या मळ्यामध्ये जाऊया. हे बघा, हे काकडीची शेती आहे आणि त्या आतमध्ये काम करतात, त्या भर पावसातून काम करतायत. अरे वाकून जावं लागेल, गवत आहे तो खूप पावसातूनच. किती दिवस झाले लावून?
मला आता महिना होत आला, आता दीड महिना झाला.
आणि मांडव कधी केला?
मांडव कालच केला.
काकडी झाली पण?
त्याकडे जा.
अरे बापरे,
दीड महिन्यात तयार.
किती?
दीड महिन्यात.
दीड महिन्यात काकडी तयार झालेली आहे. अरे वा. आणि हे काय आता मांडावर ताने चालवायचे आहेत,
हा, म्हणजे
काही काही चढलेले पण आहेत हे बघा. आणि काकडी लागलेली आहे दीड महिन्यात, हे बघू शकता तुम्ही.
वारा खूप आहे, पा पाऊस वारा खूप आहे. आता क कधीपर्यंत निघतील या काकड्या? किती महिन्यात तरी पण
आता चालू झाल्या काकड्या,
चालू झाल्या म्हणजे आता तयारच झाल्या?
आता निघायला चालू आहे.
हा, निघायला चालू झाल्या.
आता निघायला चालू झाल्या.
मग काय काढणार का कधीपर्यंत? पंधरा दिवसात, वीस दिवसात,
नाही, आता एक दिवस आड करून काढायचं.
एक दिवस आड करून एवढ्या का काकड्या झाल्या पण एका दीड महिन्यात.
हा.
ओके, चला मित्रांनो, काकड्या पण झालेल्या आहेत दीड महिन्यात, एक दोन दिवसांत आता काढल्या जातील. मित्रांनो हे बघा, या काकड्या झालेल्या आहेत आपल्या तयार. पुढे पण बघूया, काकडी झालेली आहे. आता हे सगळे ताने यांना हे काही पडझड झाली. हे जे खाली आहेत ताने ते आता ह्या वरती मांडव जो बांधलेला आहे, रश्यांचा मांडव हा बांधलेला आहे, ह्याच्यावर हे चढवले जातील आणि मग हे ताने पूर्ण मांडवावर पसरून मग त्या काकड्या इथे अशा लटकल्या जातील. मग ते काढायला खूप इझी पडतं. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही बघा खूपच मोठी आहे काकडी. म्हणजे दीड महिन्यात एवढ्या काकड्या मोठ्या होतात. ह्या बघा इथे पण लागलेल्या आहेत. हा गवत खूप आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला सांभाळून काम करावं लागतं. शेती म्हणजे काही खायची कामं नाहीत, तरी पण शेती या जीवावर करूनच केली जाते. आता इथे पूर्ण गवत आहे आणि त्या गवतातूनच यांना हे सगळं काम करावं लागेल. हे बघा मित्रांनो, इथे पण आहेत, म्हणजे खूप अशा काकड्या इथे लागलेल्या आहेत आणि त्यांचं उत्पन्न खूप निघो हीच प्रार्थना करेन, कारण खूप मेहनत घेतात शेतकरी. तर हे बघा मित्रांनो, इकडे भात, त्यांनीच भात शेती केली बहुतेक. मित्रांनो हे गावचं वातावरण आहे. पाऊस गेला आहे आणि इकडे सभोवताली पूर्ण शेती केलेली आहे. आता ते रमेश शिंदे आहेत, तेच करतात जास्तीत जास्त, म्हणजे बाकी कोण करताना दिसत नाही. तर त्यांनी ही नाचणी भात आणि तो सोबतच का काकडीचा मला ज जोड व्यवसाय केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण. मित्रांनो, ही आमची लाली. कधी गावावरून गावाला आलो तर ही नेहमीच सोबत असते. यांना जीव लावा, कारण हे आपल्या सोबतच असतात. एवढ्या पावसातून पण ती सोबत आले माझ्या. तर एक तिथे कालू बसलेला आहे. ते पण आता जरी मी तिकडे गे गेलो आमच्या कलमाकडे किंवा न नदीकडे ते तरी पण ते सोबतच येणार. तर त्यांच्यावर, या मुक्या प्राण्यांवर जीव लावा, ते आपल्याला कधी एकटं सोडत नाही. काय नाचणी, भात आणि काकडीचा मला. मित्रांनो, हा पाण्या पाणी जायला पाट काढलेला आहे, कारण ही इकडे पाऊस खूप असतो, त्याच्यामुळे नाचणी किंवा वरी वाहून जाऊ नये. इकडे पण हे काकडीचा गुंजावलीचं ताणं लावलेलं आहेत. हे काय आहेत मला पण एक्झॅक्टली माहिती नाही. ते प बहुतेक लाल माठ आहे, हा भाजी. तर हे प पाण्याच्या पाटाने हे लावलेले आहेत. इकडे ते मूग मूग म्हणतात, ते मूग आहेत, हे मूग लावलेले आहेत. आणि हे माठाचेच आहे, ते मोठे झाले. तर हा पाण्याचा पाट, ही यांची झोपडी आहे, म्हणजे पावसातून इथे आपण राहू शकतो जरी, आणि रात्री राखण्याला इथे राहता येतं, त्याच्यासाठी हे बनवलेले आहेत. म्हणजे एक दोन वर्षाआधी इथे क कलिंगडंसुद्धा केली होती ह्या आपल्या सगळ्या जमिनीत, त्याच्यामुळे ती तिथपासून ही झोपडी इथे तयार आहे. इकडे वरती पण शेती आहे, नाचणीच आहे. मित्रांनो, हे काकड्या तर इथे झालेल्या आहेत आणि त्या काकड्या होऊन आता बाजारात जाणार. त्याच्या आधी आपला शेतकरी म्हणजे काही हो, आपल्या धान्य काही हो, तर ते त्याच्या आधी पूजा करतात आणि त्यांनी ही इथे पूजा वगैरे हे दे देवाला देणं वगैरे इथे दिलेलं आहे. हे म्हणजे अ, काही के केलं तरी शेतकऱ्यांनी काही केलं तरी ते आधी अ, देवाला वगैरे अ, देणं असतं, ते देतात. तर यांनीसुद्धा ते दिलेलं आहे आणि ह्यांची चांगली भरभराट हो, ह्या काकड्यांचं उत्पन्न किंवा अजून कसलाही उत्पन्न असेल अ, ते भरभराटीनं येवो आणि त्यांची अ, भरभराट हो, अ, हीच देवाचरणी प्रार्थना. आणि असेच शेतकऱ्याला बल देवो, अ, कारण खूप जणांनी शेती सोडून लोक मुंबईला स्थलांतरित झालेले आहेत. तर पूर्व अ, आपल्या पूर्वजांनी जपलेली ही शेती लोक पुन्हा करावीत हेच वाटतं. आणि इकडे रताळी सुद्धा लावलेले आहेत. चल चला चल कालू. बघा मित्रांनो, एका आवाजावर दोघे पण निघाले. म्हणजे हे आपली छत्री छत्री कुठे ठेवली? तर छत्री आपल्या आतमध्येच राहिलेली आहे मळ्यामध्ये. तर ते आता आपण घेऊन पुन्हा जाऊया. मित्रांनो, काकडीच्या मळ्यातून मी अ, निघालो आहे आणि आता जाणार आहे अ, माझ्या क कलमामध्ये. तर त्यांच्याकडून एक काकडी मी खायला घेतलेली आहे आणि उर्वरित मला म मुंबईला घेऊन जायला किंवा इथे घ घरी काय खायला मला विकत द्या असं मी त्यांना म्हणालो आहे. कारण आजच अ, काकडीची तोडणी अ, चालू ज झालेली आहे. तर आपण फुकट घेणं ही काहीच अ, बरोबर दिसत नाही, कारण ते देतात. जर जास्त माल असेल आपल्या घरी वगैरे असेल तर ते सगळ्यांना अ, असेच अ, घेऊन जा म्हणतात. पण आजच तोडणी झाली आहे तर आपण त्यांच्याकडे विकत मागितलेलं आहे ते आणि ते आपल्याला दे देणारच. अ, तर मित्रांनो, हा ब्लॉग आपण मी इथेच थांबवतो आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अ, मित्रांनो, जर video आवडली तर लाईक, शेअर्स आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अजून एक, आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. त्याच्यामुळे मला एक अ, ऊर्जा मिळते नवीन नवीन अ, video बनवण्याची. आपला चॅनल हा नवीनच आहे, त्याच्यामुळे आपल्याला आपल्या video पाहून तुम्ही अ, प्रतिसाद द्या. अ, बस आता मी घरी चाललो आणि मी ही video इथेच थांबवतो. धन्यवाद.